हाय रीताताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. रीताताई, चहा पाणी झाली का? हाय हाय हाय. बोला ओ बाय, माझी लाडकी बहिणाबाई, बोला. नुसता हाय हाय नका करू.
बोला बोला आता बस. हाय हाय. रीताताई बोला, झाली का चहा पाणी? कुठे गेल्या होत्या 2 दिवस? काल पण नाही आल्या लाईव्हला. म्हणजे मी हाय, हा तुम्ही हाय, मला माहित आहे. आमची बहिणाबाई हाय, मला बी माहित आहे. रीताताई बोला. कुठं गेल्या? हाय हाय. रीताताई कुठं हाय हाय? हाय, स्वागत आहे. आप कहाँ से हो? कर्नाटक, बेळगाव जिले से हूँ मैं. आज कॅमेरा, <laughs> आज कॅमेरा काय रीताताई, आज कॅमेरा काय झाला? गेले आता. आज काय झाला कॅमेरा काय माहिती.
4ला घेतले नाही का लाईव्ह? घेतली होती ना ताई, तुम्ही नाही आल्या. मी घेतली होती लाईव्ह. कसली बहीण आहे काय माहिती बाबा. बहिणीच्या लाईव्हला बरोबर झोपलेली असते बिचारी. बघ काय बोलतो आपकी आखो. बघ काय बोलतो आपकी आखो कशी हे. अवघड आहे बाबा. हो का, आज दोनच लाईव्ह. रीताताई, चहा पाणी झाली का? हे असं असतं बघा फेस लाईव्ह घेतल्यावर, म्हणून मी फेस लाईव्ह नाही घेत रीताताई, कळलं का तुम्हाला? हो झाली. बर. लाईव्ह पण लाईक करा आणि मोठ्या मोठ्या कमेंट करा. 2 दिवस झाले नाही, 2 दिवसाची भरपाई आज करायची आहे रीताताई तुम्हाला. बाकी काय चाललं? तब्येत वगैरे बरी आहे का रीताताई? हो झाली. हो का? काय करत आहे रीताताई? 2 दिवस कुठं गायब होत्या बरं?
का वांगी भजी खायला गेले होते हॉटेलला? रीताताई वांगी भजी खायला गेले वाटतं.